जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडकी येथे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त वडकीकरांचे जुने व पारंपरिक हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला व सेमीला नेमकी बकासूरची हार कशामुळे झाली ते. तर मित्रांनो, आजच्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरची व घोटच्या छोट्या सर्जाची गाडी ही सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक आठमधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व घोटचा छोटा सर्जा सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व घोटच्या छोट्या सर्जाची सुट्टी खूप सुंदररीत्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक सातमध्ये बकासूर व घोटच्या छोट्या सर्जाच्या सेमीमध्ये काटाकी लढत चालू होती. मात्र शेवटच्या क्षणाला बकासूरच्या सेमीमध्ये तास क्रमांक दोनमधून धावलेली गाडी म्हणजेच अंजीर आणि दबंग यांच्या गाडीला तोंडावरती जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व गोटच्या छोट्या सर्जाची या सेमी क्रमांक सातमध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण गाडी पब्लिकच्या कडेने देखील लागली होती आणि मित्रांनो, खेळ म्हटला की हार जीत ही होतच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.